विठ्ठलाचा अभंग टाकत आहे. तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा. देव विठ्ठल कशाबद्दल आले, कसा अवतार घेतला आणि कसे पंढरपूरला आले, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्या गाण्यातून सांगणार आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमा तीरी. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमा तीरी. विष्णूने अमरपुरीला दरबार मोठा भरविला. विष्णूने अमरपुरीला दरबार मोठा भरविला. देवाने भरली कचेरी, आले वैकुंठ भीमा तीरी. देवाने भरले कचेरी, आले वैकुंठ भीमा तीरी. दिंडुरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमा तीरी. आले वैकुंठ भीमा तीरी. विष्णू म्हणे घ्यावे अवतार, उपदेश करा पृथ्वीवर. विष्णू म्हणे घ्यावे अवतार, उपदेश करा पृथ्वीवर. मी उभा तुम्हा सामोरी, आले वैकुंठ भीमा तीरी. मी उभा तुम्हा सामोरी, आले वैकुंठ भीमा तीरी. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमा तीरी. सांगतो तसे घ्यावे अवतार, कोणी महार चांभार कुंभार. सांगतो तसे घ्यावे अवतार, कोणी महार चांभार कुंभार. कोणी वावे शेत करी, आले वैकुंठ भीमा तीरी. कोणी वावे शेत करी, आले वैकुंठ भीमा तीरी. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमा तीरी. आले वैकुंठ भीमा तीरी.
कोणी भाजीपाला लावावा, माळी कुळान जन्म घ्यावा. कोणी भाजीपाला लावावा, माळी कुळान जन्म घ्यावा. विठ्ठल म्हणून मोटवरी आले वैकुंठ भीमातीरी. विठ्ठल म्हणून मोट करी आले वैकुंठ भीमातीरी. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमातीरी, आले वैकुंठ भीमातीरी. कुणी व्हावे मुसलमान, उपदेश करा पाहून ब्राह्मण. कोणी व्हावे मुसलमान, उपदेश करा पाहून ब्राह्मण. झाली मीटिंग दिली मंजुरी, आले वैकुंठ भीमातीरी. झाली मीटिंग दिली मंजुरी, आले वैकुंठ भीमातीरी. दिंडूरवनात वसली पंढरी, आले वैकुंठ भीमातीरी, आले वैकुंठ भीमातीरी. दगडू आना करी भजन, महेश गाव त्यांचे ठिकाण. दगडू आना करी भजन, महेश गाव त्याचे ठिकाण. बापू शाहीर गायकरी, आले वैकुंठ भीमातीरी. बापू शाहीर गायकरी, आले वैकुंठ भीमातीरी. दिंडूरवनात बसली पंढरी, आले वैकुंठ भीमातीरी. दिंडूरवनात बसली पंढरी, आले वैकुंठ भीमातीरी. हे विठ्ठलाचा अभंग म्हणत आहे. विठ्ठल कसे आले पंढरीला ते तुम्हाला या गाण्यातून सांगले. जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.